सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्याही भागात कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण आज शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाणूया आज कोणत्याही भागात कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती बघूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार आठशे अठरा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे एकसष्ट रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे एकोणसत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती अकरा हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा लाल कांदा. आवक होती चार क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती एकोणीस हजार चारशे दहा क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक होती दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती सातशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती एक हजार आठशे चाळीस रुपये. कमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला.